हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज मस्त ऊन पडलंय. इकडे सूर्यदर्शन, छान ऊन पडलेलं आहे. हे गुरं कसे गवत खाते बघू शकताय. म्हैस इकडे आहे, इकडे आणि गाय पण आहे, बघू शकताय गाय पण आहे. छान गवत आलेलं आहे आणि खातात, म्हणजे सगळीकडे हिरवळच आहे मस्तपैकी. इकडं आहे हिरवं, इकडे इकडं छान. आणि आज कडक ऊन पडलेलं आहे मस्तपैकी. आणि आजपासून मी काढलेलं आहे मस्तपैकी दसऱ्याचं आवरायचं, म्हणजे आता घटस्थापना पण होणार ना, बसणार ना म्हणजे सुरू. मग त्यासाठी मी आपलं काढलेलं आहे कपाटातली भांडी घातलेले आहेत. आज फक्त ताटं घासलेली आहेत. इथं एवढी, इथं एवढी ताटांपासून सुरुवात केलेली आहे. खूप आहेत, 40 आहेत, 40 एवढं दिसते, पण एक तास लागला घासायला. आज घेतले म्हणजे आज सुरुवात केलेली आहे स्वच्छ करायला. एक एक काढायचं. आज ताटं घेतलेली आहेत सगळे. आता उद्या हे छोटी भांडी घेणार आहे, छोटी भांडे आणि डबे, हे डबे घेऊन टाकणार आहे. म्हणजे थोडं थोडं आवरायचे, एकदम पण नको ना ते व्हायला, लोड पडायला. त्यामुळं आज थोडं, उद्या थोडं, असं म्हणजे एवढे 2-4 दिवस करायचं असं ठरवलेलं आहे. इकडं पण गॅलरी पण सगळ्या साफ करायच्या आहेत. आणि हे बघू शकता रोप 8 दिवसात इतकं उंच वाढले ना, त्याचं आहे गुलाब पूर्ण, म्हणजे एकच फांदी वाढली जोरात आहे. आणि वर एकदम आलेला आहे, कळी पण आलेली आहे आणि इथं पान पण आहे, कळीत पान बघू शकताय. <laughs> हे पान पण आहे वरती आणि इथं कळी आहे, छान आहे हे मस्तपैकी. पण ऊन पण आहे, ऊन लागते हो सारं दिवसभर. हे चला घेते आवरून आता. आता आवरून नाही झाली, भांडी घासून झाली. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. आता 4:45 वाजले आहेत, बघू शकताय. 25 वर्षापूर्वीचं घड्याळ आहे हे मस्तपैकी. बंद शेल फक्त भरायचे, बंद पडल्यानंतर, नाहीतर चालूच आहे, अजिबात बदललेलं नाही. मला जुन्या वस्तू आठवण घरात ठेवायला खूप आवडतात, तसं झालं. त्यामुळे अजून फ्रीज पण बदललेला नाही, बदलायचं आहे पण नको, आठवण आहे ना. <laughs> खूप ही पण 20 वर्षापूर्वीचा आहे, 20-22 वर्षापूर्वीचा. घ्यायचाच आहे पण घेतो आता. चला, घेते आवरून. झाल्यास भांड्याला सुरुवात केलेली आहे. तुमची कुठपर्यंत आली स्वच्छता? नंतर हे पण घ्यायचं आहे मस्तपैकी. हे आपली फरशी स्वच्छच आहे. मी आठवड्यातनं एकदा घेतीच, पण आता सगळं काढलंच पाहिजे ना. आणि हे बंद पडलेलं आहे. आम्ही अक्षरशः पाणी विकत आणतो, कॅन भरून आणतो 2 दिवसांनी. हे बंद पडले अहो, खर्च केला आणि लगेच बंद पडलं. मग त्यापेक्षा जाऊ दे तिकडं म्हटलं, विकत आणतोय पाणी पितो. तर बघून नवीन घ्यावा म्हटलं हे काढून. पाण्याचं काय वॉटर प्युरिफायर बंद आहे बरं का, बंद. चला, करता आता स्वयंपाकाची तयारी. इसी बात पे इकडे पण घासून ठेवलेलं आहे ताटं, बघू शकता. खूप आहे तो, खूप 40 ताटं असतील मला वाटतंय. चला, इसी बात पे धन्यवाद.